ज्येष्ठ महिन्याच्या शुक्ल पक्षात पौर्णिमा तिथीला येणारी पौर्णिमा वटसावित्री पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. पंचांगानुसार पौर्णिमा तिथीचा प्रारंभ एकवीस जूनला शुक्रवारी सकाळी सात वाजून बत्तीस मिनिटांनी होणार असून शनिवारी बावीस जूनला सकाळी सहा वाजून अडतीस मिनिटांनी पौर्णिमा तिथी समाप्त होणार आहे. एकवीस जूनला संपूर्ण दिवसभर पौर्णिमा तिथी असणार आहे, म्हणून एकवीस जूनलाच वटपौर्णिमा साजरी केली जाईल. वटपौर्णिमेचा पूजेचा मुहूर्त हा सकाळी सात वाजून आठ मिनिटांपासून ते दुपारी दोन वाजून सात मिनिटांपर्यंत असणार आहे. या सात तासाच्या अवधीत आपण आपले पूजन करू शकतो. आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत की वटसावित्री पूजन कसे करावे. जर स्त्री गरोदर असेल तर त्या स्त्रीने वटसावित्रीचे पूजन कसे करावे, मासिक अडचण असेल तर काय करावे. हे व्रत तीन दिवसांचे असते, म्हणजेच एकोणावीस जूनला बुधवारपासूनच या व्रताची सुरुवात होईल आणि शुक्रवारी या व्रताची सांगता होईल. स्कंद पुराणानुसार ज्या स्त्रिया हे व्रत मनोभावे आणि श्रद्धाभावनेने करतात त्यांचे सौभाग्य अखंड राहते, त्यांच्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती होते. याच दिवशी सावित्रीने वडाच्या झाडाखाली आपल्या पतीचे प्राण यमराजांकडून परत मिळवले होते. सर्व सवाष्ण स्त्रियांनी वटसावित्रीचे व्रत करून वडाच्या झाडाचे पूजन करावे. यासाठी पहाटे लवकर उठून स्नानादी कर्मे झाल्यानंतर नित्यनैमित्तिक कार्य करावीत. त्यानंतर नवीन वस्त्र धारण करून सवाष्ण स्त्रीचा दागिना सोळा शृंगार करावेत. त्यानंतर पूजेचे ताट तयार करावे. त्यात हळद कुंकू, अक्षता, कच्चा दोरा, कच्चे दूध, पाणी, दूध, धूप, दीप, वडासाठी वस्त्र, सौभाग्याचे सामान, आंबे किंवा इतर कोणतीही फळे इत्यादी सर्व वस्तू ठेवाव्यात. त्यानंतर वडाच्या झाडाखाली जाऊन प्रथम तेथील स्वच्छता करावी. जर आपल्याला वडाच्या झाडाचे पूजन करणे शक्य नसेल किंवा वडाचे झाड खूप लांब असेल तर आपण वडाचे एक झाड आपल्या घरात कुंडीतही लावू शकता आणि त्याचेही पूजन करावे. त्यात सर्वात आधी सत्यवान आणि सावित्रीची मूर्ती ठेवावी. मूर्ती नसेल तर फोटो ठेवावा आणि फोटोही नसेल तर दोन सुपाऱ्यांची सत्यवान व सावित्री म्हणून स्थापना करावी. सर्वात आधी दोन नागलीच्या पानांवर गणपती बाप्पांची स्थापना करून बाप्पांचे पूजन करावे. त्यानंतर सत्यवान आणि सावित्रीचे पूजन करावे. नंतर वडाच्या झाडाचे पूजन करावे. धूपदीप लावावा. हळद कुंकू अक्षता अर्पण कराव्यात. सौभाग्याचे अलंकार अर्पण करावेत. गणपती बाप्पांना गूळ खोबरे नैवेद्याला ठेवावेत आणि सत्यवान सावित्री तसेच वडाच्या झाडाला फळे नैवेद्य म्हणून अर्पण करावीत. त्यानंतर वडाच्या झाडाला सात प्रदक्षिणा घालून दोरा गुंडाळावा.
वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घातल्यास आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होते, कारण वडाचे झाड साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेशांचे प्रतीक मानले जाते. त्यानंतर वटसावित्री व्रताची कथा ऐकावी आणि त्यानंतर आरती करून आपली पूजा संपन्न करावी. त्यानंतर जर शक्य असेल पाच किंवा सात सवाष्णींची ओटी भरावी आणि घरी येऊन या व्रताची सांगता करावी. घरी आल्यानंतर सर्वप्रथम देवांना आणि त्यानंतर आपल्या पतीला नमस्कार करावा. या व्रतामध्ये तसे तर एक वेळा भोजन केले जाते. तीन दिवस उपवास केला जातो. उपवासाला फलाहार किंवा दूध घेतले जाते आणि तिसऱ्या दिवशी पूजन झाल्यानंतर या व्रताचे पारणे केले जाते, म्हणजेच उपवास सोडला जातो. हे व्रत विवाहित स्त्रिया आपल्या पतीला दीर्घायुष्याची प्राप्ती व्हावी यासाठी करतात, तर कुमारिका आपल्याला उत्तम पती मिळावा यासाठी करतात. हे व्रत वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने साजरे केले जाते. काही ठिकाणी हे व्रत तीन दिवस केले जाते, तर काही ठिकाणी एका दिवसाचे केले जाते. ग्रामीण भागात सार्वजनिक ठिकाणी ब्राह्मणाच्या हस्ते पूजन केले जाते. तेथे जणू वटसावित्री पौर्णिमेचा सोहळाच असतो. तर शहरी भागात घरोघरी हे पूजन केले जाते. अशा प्रकारे आपण पूजन करू शकतो. परंतु जर स्त्री गरोदर असेल तर तिने व्रत कशा प्रकारे करावे? स्त्री जर गरोदर असेल तर ती स्त्री व्रत करू शकते, परंतु खूप कडक उपवास करू नये. दूध आणि फळे घ्यावीत. जर शक्य नसेल तर फ फराळाचे पदार्थही आपण खाऊ शकता. वडाचे पूजन करायला जाणे शक्य असेल तर जरूर जावे आणि वडाचे मनोभावे पूजन करावे, परंतु वडाच्या झाडाला फेऱ्या मारू नयेत. फक्त पूजन करून मनोभावे नमस्कार करावा. जर मासिक अडचण असेल तर काळजी करू नये. आपले व्रत खंडित झाले, आता काय करावे असा विचार करू नये. मासिक धर्म ही नैसर्गिक क्रिया आहे. कोणते ना कोणते व्रत मासिक धर्मात येणारच, त्यासाठी वाईट वाटून घेऊ नये. मासिक धर्मातही आपण व्रत ठेवू शकतो, परंतु वडाचे पूजन करू शकत नाहीत. परंतु जर आपली इच्छा असेल तर आपण संपूर्ण पूजेचे साहित्य आणून एखाद्या स्त्रीला देऊन वडाच्या झाडाला अर्पण करू शकता आणि नाही दिले तरीही काहीही हरकत नाही. फक्त उपवास करूनही आपण आपले व्रत पूर्ण करू शकतो. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण वटसावित्रीचा उत्सव अगदी आनंदात साजरा करू शकतो. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Marathi tips या youtub चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.